अवैध गावठी दारू भट्ट्यांवर वन विभागाची कारवाई. वनपरिक्षेत्र चोपडा अंतर्गत नियत क्षेत्र 17 सेन उ कक्ष क्रमांक 279 मध्ये पिपऱ्यापाणी नाला परिसरामध्ये अवैध दारू हातभट्टीवर आज अचानक धाड टाकून तेथील 1000 लिटर दारूचे कच्चे रसायन आणि दारू पाडण्याचं साहित्य असे एकूण अंदाजे 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवरच नष्ट करण्यात आला. सदर घटनेचा वनगुन्हा नोंदवला असून आरोपींचा शोध सुरू आहे. सदरील कारवाई वनसंरक्षक धुळे वनवृत्त नीनू सोमराज मॅडम, उपवनसंरक्षण यावल आणि वन विभाग जमीर शेख, विभागीय वन अधिकारी दक्षता धुळे राजेंद्र सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश हाडपे, सहाय्यक वनसंरक्षक चोपडा, BK Thorat, वनपरिक्षेत्र अधिकारी चोपडा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली आहे. या कारवाईत वनपाल RS More, JP Suryavanshi, PA Sonawane, वनरक्षक सीमा भालेराव, सरला भोई, सोनाली पावरा, उज्ज्वला बारेला, अनिता पिंकी कोठारी, शालिग्राम कंखरे, रोहित पावरा, संदीप पावरा, जनार्दन गुट्टे, अमोल पाटील, प्रवीण बागुल, शुभम पाटील, प्रकाश पाटील, वनसेवक भूरसिंग पावरा, रतिलाल भील, रवी भील, विकी राजपूत, वाहन चालक गोविंदा चौधरी, मनोज मोरे आदी कर्मचारी कारवाईमध्ये सहभागी झाले होते.